सांगावं लागेल. त्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या.
मध्ये मंदिरात ईश्वर नसतो, पण मंदिर पवित्र ठेवावं, ही विसंगती वाटते वरवर. म्हणजे एकीकडे ते म्हणतात मंदिरात देव नाही, त्यांच्या बुद्धीने निर्णय देऊन टाकलाय, मंदिरात मूर्तीमध्ये देव नाही, पण मंदिराचं पावित्र्य जपावं, मंदिरातली स्वच्छता राखावी. खरा हिंदू धर्म आणि खोटा हिंदू धर्म, एक राजकीय धर्म आहे तो खोटा आहे. रामाचं राजकारण करणारा धर्म खोटा धर्म आहे, खोटा हिंदू धर्म आहे. आणि राजकारणात खरं धर्मकारण रामावरती जे केलं जातं त्याला राजकारण करण्याची गरज नाही. रामाची दुकानदारी नसते, रामाचं प्रदर्शन नसतं, रामाचं रस्त्यावरती त्याच्याबरोबर रामाच्याबरोबर पंतप्रधानाचा फोटो येतोय, हे राजकारण आहे, इलेक्शन आहे. हे राम अशा प्रकारचा मान्य नाही आहे. डॉक्टर सलगरेंची दृष्टी ही खऱ्या अर्थानं आध्यात्मिक आहे. धर्म हे अध्यात्माच्या ताकदीवरती ते पेलू पाहतात, म्हणून खोटा धर्म अमान्य आहे. त्याचबरोबर जो का चाललाय राजकारणात ते चाललेलं तर प्रश्न बरोबर आहे, पण रामाचं अस्तित्वच मान्य करत नाहीत. रामाचं अंश तो सुद्धा अस्तित्व सुद्धा मान्य नाही, कल्पनेतलं सुद्धा मान्य नाही. आज राजकारणाचा स्तर धर्मांध झालेला आहे, धर्माची दुकानदारी झालेली आहे. चार शंकराचार्य तुमच्या रामभूमीच्या जन्मभूमीच्या उद्घाटनाला यायला तयार नाहीत. येताना माझ्या बायकोने एक व्हिडिओ दाखवला, शुकदास नावाचा साधू पुरुष भगव्या वेशातला मोदींना एवढ्या शिव्या घालत होता की मला तो साधू आहे का नाही मला इतकं शंका आली. प्रामाणिक तळतळून बोलत होता. तो आपल्या बायकोला घेऊन तिथं जर जो पूजा केला नाही, रामजन्माची प्रतिष्ठापना करत नसेल तर ती प्रतिष्ठाच अपूर्ण राहते. हिंदू धर्मामध्ये नवरा आणि बायकोनी पूजा केली पाहिजे, हा हिंदू धर्माची परंपरा आहे. सनातन धर्म म्हणतो, हिंदू धर्म काही म्हणो, सनातन धर्मामध्ये राम आणि सीता महत्व आहे. आणि म्हणून नवरा महिलांच्या सहभागाशिवाय पूजा शक्य नाही. अविवाहित असेल, संन्यासी असेल तर गोष्ट निराळी. मोदी विवाहित आहेत, तो इतका शंकराचार्यांनी नम्रपणे सांगितलं की बाबा राजकारणी लोकांचा एक वेगळा हिंदू धर्म आहे, तो राजकारणी लोकांचा हिंदू धर्म हा राजकीय धर्म आहे.
आणि त्यात काही धार्मिक लोक मिसळलेले आहेत, पण आमचा शुद्ध धार्मिक सनातनी जो धर्म आहे त्यांचा मात्र हा आम्हाला हिंदू धर्म शुद्ध आम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही त्याच्यात पडणार नाही, अशी भूमिका शांतपणे चारपैकी एक शंकराचार्य मांडली आणि चारही शंकराचार्य हजर राहणार नाहीत. फक्त आता इलेक्शन जवळ आलं म्हणून अवडंबर करणं आणि त्याच्या प्रकारचा संबंध, रामाचं दुकानदारी करणं, रामाला राबवणं, परमेश्वराला राबवणारी राजकीय यंत्रणा जर असेल भारतामध्ये तर आता मग आणि अशा का परिस्थितीमध्ये डॉक्टर सलगरे शुद्ध धर्म, शुद्ध देवत्व आणि शुद्ध नायक, समाज नायक उभे करताय. धर्म कोणताही असो, पण क्रौर्य हे अत्यंत वाईट आहे.